महाराष्ट्रात बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांचा प्रश्न आता अत्यंत गंभीर झालाय आणि म्हणूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा मुद्दा राज्य आपत्ती म्हणून घोषित करण्याचा प्रस्ताव पुढील मंत्रिमंडळ बैठकीत मांडण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. बिबट्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी मोठा निर्णय झालाय. बिबट्यांना वन्यजीवन संरक्षण अधिनियमाच्या शेड्यूल-1 मधून काढून शेड्यूल-2 मध्ये टाकण्याचा प्रस्ताव तयार करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. मानव हल्ले वाढत असल्याने आवश्यक ठिकाणी तातडीने पिंजरे बसविणे, ड्रोनच्या मदतीने बिबटे शोधणे आणि पकडलेल्या नरभक्षक बिबट्यांची नसबंदी करणे या सर्व उपाययोजना तातडीने राबविण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, वनमंत्री गणेश नाईक आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तसेच पुणे जिल्ह्यात पुढील 2 ते 3 महिन्यात 2 नवीन रेस्क्यू सेंटर सुरू करण्याचाही मोठा निर्णय घेण्यात आलाय. म्हणजेच वाढत्या बिबट्या मानव संघर्षावर राज्य सरकारने युद्ध पातळीवर हालचाली सुरू केल्या आहेत. पुढील कॅबिनेटमध्ये या प्रस्तावावर अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे.
आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बिबट्याचा खूप मोठ्या प्रमाणावर जो काही एकंदरीत संख्या वाढलेली आहे आणि अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत, मुलांचे गेलेत, मुलींचे गेलेत आणि खूप भीतीचं वातावरण विशेषतः महाराष्ट्रातल्या अनेक भागात, नावच घ्यायची म्हटलं तर पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, नाशिक जिल्हा, कोकणचा आपला रत्नागिरी आणि तिकडचाही काही भाग, असा वेगवेगळ्या भागामध्ये जिकडं बिबट्यांची संख्या वाढतीये, ही संख्या वाढलेली असताना ह्याच्यावर काय बंदोबस्त करायचा म्हणून तातडीच्या आज मुख्यमंत्र्यांनी मिटिंग आयोजित केलेली होती आणि त्या मिटिंगमध्ये ताबडतोब काही गोष्टी अशा आहेत की त्या तातडीनं सुरू करण्याची गरज आहे. आम्ही त्या एरियामध्ये शाळा 9:30 ते 4 असं टायमिंग ठेवलंय की जेणेकरून साधारण दुपारची वेळ असतानाच मुलं घरी यावीत संध्याकाळच्या आत, हा एक त्याच्यातनं निर्णय घेतलेला आहे. दुसरं म्हणजे तिथले पिंजरे आणि बाकीच्या कामाला जसं पुण्यामध्ये 11.5 कोटी रुपये दिले तसं अहिल्यानगर, नाशिक आणि त्या सगळ्या भागामध्ये जो काही निधी लागेल तो तातडीनं उपलब्ध करून देण्याच्या बद्दलच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. याबद्दल तिथले SP, पुण्याच्या जवळचे CP यांनी पण गस्त वाढवावी अशाही पद्धतीच्या सूचना आजच्या मीटिंगमध्ये देण्यात आलेल्या आहेत. केंद्र सरकारशी बोलून त्यांना जे काही बिबटे पकडायचे, वनताराला पण विनंती केलेली आहे की आम्ही इकडं बिबटे पकडून तुमच्याकडे काही पाठवतो, परंतु त्यांच्याकडे इतके बिबटे सामावून ते घेऊ शकणार नाही, म्हणून जुन्नरच्या परिसरामध्ये माणिकडोहला एक बिबट्यांचं केंद्र निर्माण केलेलं आहे. तशा पद्धतीनं 2 सेंटर ही बिबट्यांची सुरू करायची आणि त्याच्यामध्ये हे बिबटे पकडून ते तिकडे न्यायचे.
त्याच्यामध्ये ठेवायचे. दुसरी गोष्ट, फॉरेस्ट डिपार्टमेंटला विचारून जे नरभक्षक आहेत ते बिबट्यांना गोळी घालण्याची परवानगी घ्यायची आणि काहींना परवानगी दिलेली आहे, तशा पद्धतीनं त्यांचा बंदोबस्त केलेला आहे. परंतु खूप मोठ्या प्रमाणावर भीतीचं वातावरण आहे आणि त्या भागामध्ये शेतकऱ्यांना आता तर सोलरवर वीज आपण देतो.